तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही टायटल, थंबनेल या गोष्टी बघितल्याच असतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्री महालक्ष्मी मातेचं महत्त्व हे खूप मोठं आहे आणि संपत्तीची देवी म्हणून, धनाची देवी म्हणून श्री महालक्ष्मी मातेला ओळखलं जातं. आणि श्री महालक्ष्मी मातेचा पूजनेचा जो दिवस आहे मित्रांनो, तो शुक्रवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. आणि तुम्हाला ही पण गोष्ट माहीत आहे का की या देवीची टोटल आठ रूपे आहेत. मित्रांनो, ज्या घरावरती, ज्या कुटुंबावरती या देवीची नजर असते, लक्ष असतं, त्या कुटुंबाला, त्या घराला, त्या व्यक्तीला संपत्तीची कमी, धनाची कमी ही कधीच पडत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील कमावत्या व्यक्तीवर या देवीची नजर असणे खूप गरजेचे आहे. म्हणजे त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला सतत धनाची कमी पडत नसल्यामुळे आर्थिक अडचण कधीच जाणवत नाही. अशा काही गोष्टी या तुमच्या घरामध्ये जर घडत असतील तर समजून जा मित्रांनो, मंडळींनो, की तुमच्या घरावरती या देवीची कृपा आहे. तर मी खाली काही गोष्टी सांगणार आहोत, त्या तुम्ही पूर्णपणे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्त काही नाही, दोन ते तीनच गोष्टी आहेत, पण एकदम व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट जी कदाचित तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, जर तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये जर काळ्या मुंग्या दिसल्या तर ही गोष्ट चांगली असते. ही जी गोष्ट घडते ही चांगलीच घडते, ही कदाचित तुम्हाला माहितही असेल. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी सांगू शकतो मी की तुमच्या उजव्या हाताला जर सतत खाज सुटत असेल तर ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे आणि हे सुद्धा एक लक्षण आहे की देवीची तुमच्यावरती कृपा आहे. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट जर सांगायची झाली मित्रांनो, तर आपल्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये एखाद्या पक्षाने जर घरटं बनवत असेल किंवा घरटं तुम्हाला दिसलं तर समजून जा की आपल्या घरावरती देवीची कृपा आहेत किंवा लक्ष आहेत आणि आपल्याला आता संपत्तीची कमी पडणार नाही, हे सुद्धा एक लक्षण आहे. चौथी गोष्ट सांगायची झाली, तुम्ही कोणत्याही कामाला जात असाल, कुठे जात असाल किंवा कुठे एखाद्या कार्यक्रमाला जात असाल आणि अचानक तुम्हाला एखादा माणूस किंवा कोणीही व्यक्ती झाडू मारताना दिसले तर समजून जा की हे सुद्धा एक चांगलं लक्षण आहे. तर या गोष्टी जर तुम्हाला जाणवल्या तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला स्वतःला, तर समजून जा की देवीचा आशीर्वाद हा तुमच्या सोबत आहे आणि धनाची कमी, आर्थिक स्थिती ही नक्कीच तुमची चांगली होईल. अशा या काही गोष्टी आहेत मित्रांनो. आणि मी आशा करतो ही व्हिडिओ छोटीशी तुम्हाला नक्की आवडली असेल. तर thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.